दिनांक 15/2/2024 तारखेची बातमी. जव्हार नगर परिषद हद्दीत नगर परिषदेची सरकारी मालकीची जागा जुना राजवाडा या ठिकाणी विविध प्रकारची कामे सुरू आहेत. या कामासाठी महाराष्ट्र शासन पर्यटन विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई विभागाअंतर्गत करोडो रुपये निधी दिला आहे. जुना राजवाडा हा मैदान क्रिकेट प्रेमींसाठी तसेच विविध प्रकारचे खेळ मनोरंजनासाठी खुला होता. आता त्याच मैदानात अनेक प्रकारचे बांधकाम सुरू आहे. या बांधकामाचा फायदा जनतेला काय होणार आहे हीच बाब गुलदस्त्यात आहे. तालुक्यातील तमाम नागरिक हैराण आहेत. राजवाड्यात नेमकं काय होतंय? ठेकेदारांना विचारपूस केली असता ठेकेदारांनी थोडक्यात माहिती दिली. त्या ठिकाणी गार्डन होत आहेत. जुना राजवाड्याचे चारी बाजूने तुटलेले वॉल कंपाऊंड रिपेरी होत आहेत. नागरिकांसाठी टॉयलेट बाथरूमची सुविधा होत आहे. दरवर्षी होणारा बाबांच्या उरसामध्ये महाराजांना जाण्यासाठी रस्त्यामध्ये चिखल असतो, त्यासाठी कॉन्क्रीट रस्ता तयार होत आहे. तसेच ॲडमिन रूम तयार होत आहे. अशा विविध प्रकारची कामे त्या ठिकाणी होत आहेत, अशी माहिती ठेकेदाराने दिली. निधी सरकारचा आहे, महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाकडून आलेला आहे. पर्यटन विभाग कोट्यवधी रुपयाचा काम करत असेल तर या कामाचा पर्यटकांना व तसेच जव्हारकरांना काय फायदा आहे तेच समजायला मार्ग नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.